जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान. कमेंट बघा दादा, मला एका जणानं कमेंट केली, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मुलाची हत्या करण्यात आली, तर युवराज तू आतापर्यंत का बोलत नाही? तुझा व्हिडिओ का निघाला नाही? तू नांदेडमधली प्रेम कहाणी आचल आणि सक्षमबद्दल बोलून राहिला, पण ह्या मुलाबद्दल का नाही? कारण तो पण एका आईचा लेकरू होता. त्या पण एका आईचं लेकरू होतं, आईचं पोटजोन होतं. त्याच्यासाठी तू आवाज का उठलत नाही? एका हिंदू मुलाची हत्या करण्यात आली, कारण त्याने एक बौद्ध धर्मातील जातीतील एका मुलीच्या प्रेमात पडला, त्याच्याशी लग्न केलं, त्या मुलीशी लग्न केलं. दोघांचं प्रेम होतं, दोघांचं प्रेम होतं, हिंदू मुलाचं आणि बौद्ध मुलाशी प्रेम होतं. बघा, विचार करायची गोष्ट आहे, जातीवाद कसा वाढून राहिला. हा जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. बघा, हा जातीवाद किती वाढून राहिला. तशी नांदेडमध्ये घटना घडली, तशी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. कुठला इलेक्ट्रॉनिक मीडिया, कुठला सोशल मीडियावर अजून दाखवली नाही गोष्ट. मला कमेंटवर सांगितली माझ्या एका भावांनी, माझ्या फॉलोअरनी सांगितली. त्याच्यात मला लई दुःख वाटून राहिलं की युवराज तुला माहीत नाही का? मला कुठलीच गोष्ट माहीत नव्हती, आता मला माहीत झालं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवून राहिलो दादा. व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे का तो पण एका मायचा लाल होता, मायचं लेकरू होतं. का रे असे करता रे तुम्ही? का असे करता? म्हणजे जयभीमवाली मुलगी होती आणि हिंदू धर्मातील मुलगा होता. जयभीमवाली संग लग्न केलं त्याने, त्या मुली संग लग्न केलं. नांदून राहिले ते नांदू द्या रे, प्रेम करू राहिले करू द्या रे. असं म्हणत नाही मी नका करू देऊ, प्रेम करू द्या. अरे नसन पटत तर प्रेमाने सांगा रे, जीव घेऊ नका, हत्या करू नका. कारण जीवन एकच बार मिळते, बार बार मिळत नाही. आणि तुम्हाला कोण दिला रे अधिकार मारण्याचा, मारण्याचा, मरण्याचा? कोण दिला अधिकार तुम्हाला मारण्याचा? कोणाला जीवानं मारण्याचा अधिकार कोण दिला तुम्हाला? परमेश्वराने दिला काय? का संविधानाने दिला का? कायद्याने दिला का तुम्हाला? अरे जेलात चालले जान. तो 2 मिनिटाचा राग तुमचा पुरी जिंदगी बर्बाद करू शकते तुमची, लक्षात ठेवा. 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी बर्बाद करू शकते. आणि त्या मुलाची हत्या करण्यात आली म्हणते दादा, हिंदू मुलाची हत्या करण्यात आली म्हणते. मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, त्या कारणामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आणि सांगू शकत नाही. त्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे, नांदेडमधली जशी घटना घडली दादा, तशी घटना म्हणते संभाजीनगरमध्ये घडली.
छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. हे चुकीची बाब आहे. लोकांच्या डोक्यात गू आहे का, गू खातात का दगड खातात लोक, मला हे समजत नाही. अरे, जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न करा. नसन हो तर तिथंच थांबा. नसन होत तुमच्याकडून जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न, कारण बाबासाहेबांनी एकच सांगितलं आहे की मला जातीवाद मिटवायचा आहे. अरे, नसन नेणं तुमच्याकडून रथ बाबासाहेबाचा नेणं तर नका नेऊ, तिथंच थांबा, पण जातीवाद करू नका. कळलं काय? कारण मी एक जयभीमवाला आहे, मी कधी जातीवाद करत नाही. कळलं काय? मी कधी जातीवाद करत नाही, कारण बाबासाहेबांना जातीवाद केला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांना जातीवाद केला नाही, तर मी कसा करू रे? कारण माया छत्रपती महाराज म्हणजे माया आजा आहे, तर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे माया बाप आहे. कारण मी मानवाच्या विचाराने चालतो. कोण हक्क दिला तुम्हाला मारण्याचा? जीव घेण्याचा अधिकार कोण दिला तुम्हाला? हा, बाबासाहेबांना हेच शिकवलं का तुम्हाला? हेच शिकवलं काय का जीव घ्या सगळ्याचे? अरे, बाबासाहेबांनी एकच म्हटलं का जाती जातीत भांडणं नाही झाले पाहिजे, जाती जातीतील लोक भावासारखे राहिले पाहिजे. जातीवाद मिटवायला निघा, जातीवाद मिटवण्यासाठी शिका, अजून जातीवादी विष घालू नका. ह्या जाती जातीमुळं झगडे होऊन राहिले, खून होऊन राहिले, लोक हत्यार उचलून राहिले, कोणी तलवारा उचलून राहिले, कोणी गोळीबार करून राहिले, कोणी काय करून राहिले देव जाणे. अरे, ही दुनिया सृष्टी परमेश्वराने बनवलेली आहे. आपण एकाच परमेश्वराचे लेकरं आहे आणि माणसाने जात आणि धर्म बनवलेले आहे. लोक म्हणतात की जातीमध्ये जोड्या का निर्माण होतात, दुसऱ्या जातीत का नाही? अरे, प्रेम हे कुठल्याही जाती मुलीवर केला जातो असं नाही. प्रेम हे कुठल्याही मुला जातीवर केला जातो. मग आपल्या मुलीला सांगायचं का दुसऱ्या जातीच्या मुलाशी प्रेम करू नका. तसं मी सांगितलं आचलला की बाई, आपल्या जातीच्याच मुलाशी प्रेम करायचं आणि आपल्या जातीच्याच मुलासंग लग्न करायचं. तर आपल्या मुलीला पण सांगायचं होतं की बाई, की दुसऱ्या जातीच्या मुलाशी प्रेम करू नको, दुसऱ्या दुसऱ्या जातीच्या मुलाशी लग्न करू नको, आपल्याच जातीच्या मुलाशी लग्न करायचं आणि आपल्याच जातीच्याच मुलाशी प्रेम करायचं. कळलं काय? हे मी सांगण्याची पद्धत एकच आहे की मी आचललाही म्हणू शकतो, तर माझ्या जयभीमवाल्या बहिणीलाही म्हणू शकतो. कारण ज्या हिंदू धर्मातील माझा भावाचा खून करण्यात आला, त्याला मारण्यात आलं, हे वाईट बाब आहे, हे वाईट आहे, चुकीची बाब आहे. यांचा सोचण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. कारण असं नको व्हायला पाहिजे रे. कशाला जीव घेता कोणाचे तुम्ही? का घेता जीव रे? कोण हक्क दिला तुम्हाला जीव घेण्याचा? हा, अरे बोला ना, प्रेमानं बोला ना. कारण तुमचा 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी बरबाद करू शकते. आणि ज्या माणसानं त्या मुलाचा जीव घेतला, त्या पोरीला विधवा तर केलंच, त्या मुलीचं मुलाचं लग्न झालं होतं म्हणते.
त्या मुलीचं आणि मुलाचं लग्न झालं होतं दादा, तर बिचारे परमेश्वराच्या कृपेने, आशीर्वादाने नवरा बायको होते, त्याला सुखी आनंदानं जगू द्यावं लागत होतं रे, सुखी आनंदानं जगू द्यावं लागत होतं. त्यांच्यात तुम्ही कशाला काळीमा फासला आणि त्या मुलाचा जीव घेतला आणि त्या मुलीला विधवा बनवून टाकलं. अरे किती विचार मनस्थिती हा तुमची, विचार भिकारचोट विचार हा तुमचे. मला वाटत नाही की तुम्ही बाबासाहेबाचे वंशज असाल म्हणून, मला वाटत नाही तुम्ही बाबासाहेबाचे विचाराचे असाल म्हणून, कारण बाबासाहेबाचे विचार असे लोक असे आहेच नाही. कारण बाबासाहेबाचे विचाराचे लोक राहिले असते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे लोक राहिले असते तुम्ही, तर तुम्ही अशी वाईट प्रकृती केलीच नसती. कारण बाबासाहेबाचे विचाराचे लोक म्हणतात, जाती जातीत आपण कधी भांडायचं नाही. तिची मुलगी आपली आई आणि बहिणीसारखी आहे, तर आपल्या जातीतली मुलगी त्याच्यासाठी आई आणि बहिणीसारखी आहे. हे नातं ठेवायला पाहिजे तुम्ही डोक्यात. आणि तुम्ही जीव घेता. अरे जशी नांदेडमध्ये घटना झाली, तसा सक्षमचा जीव घेतला, तसा दुसऱ्या जातीतल्या लोकांनी घेतला, म्हणजे आचलच्या बापाने घेतला. आणि तसंच कुठं झालं, संभाजीनगरमध्ये झालं की बौद्ध धर्मातील काही लोकांनी घेतला असेल जीव त्याचा, हा तिला विधवा करून टाकलं. अरे काश्या रे, हलकट विचार तुमचे, हलकट नाती, हलकट गोती, काय कामाचं रे ते? बाबासाहेबाचे वंशज आहे का तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे का बे? अरे हेट, वाटत नाही, कारण तुमची एवढी नीच प्रवृत्ती असेल. अरे जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पशुपक्ष्यांना आहे, उडणारा पक्षी आहे ना त्याला पण आहे, आणि जो जमिनीवर किडा रंगवतो ना त्याला पण जगण्याचा अधिकार आहे. कोणाला मारण्या आणि मरण्याचा अधिकार नाही. हे सगळं परमेश्वरापाशी आणि संविधानापाशी आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही. आणि तुम्ही हातात कायदा घेतला, आता जेलात सडले असान, सडत असान, जसा आचलचा बाप सडून राहिला तसे तुम्ही सडत असाल जेलात. हा 2 मिनिटाचा राग तुम्ही काय ना काय करून टाकला आणि मिथ्या लेकराचा जीव घेऊन टाकला. अरे कसे रे तुम्ही, एवढे वाईट प्रवृत्तीचे विचार तुमचे, एवढे घाणेरडे विचार तुमचे. अन्न खाता की काय खाता तुम्ही? ती तुम्हाला लाजा की शर्मा नावाची चीज नाही का रे? हा तशी तुझी मुलगी आहे, तो पण एका जणाचा पोरगा होता, मायचा लेकरू होता. तसं त्या त्या पोरीला 9 महिने 9 दिवस वागवलं होतं, लेकराच्या मायच्या पोटात होतीस मावले तू, तसा तो पण होता एखाद्या आपल्या आईच्या पोटातून, तो ओथोय पण वरून नव्हता पडला, तो हवेतून नव्हता पडला. कळलं काय? कळलं काय माय व मी काय बोलून राहिलो ते? तशी तुझ्या आईच्या पोटात तू होतीस, तो पण त्याच्या आईच्या पोटात होता. त्याच्या मायने त्याला दुःखातून वागवलं असन, ते तुझ्या मायने तुला दुःखातून वागवलं असन. तसं तुझ्या अंगात रक्त लाल आहे ना, त्याच्याही अंगात रक्त लाल असन. कळलं काय? त्याचं रक्त काय नसन का तुझे हिरवं नसन? रक्त एकाच रक्ताचे लेकरं आहे आपण, एकाच देवाचे आहे, एकाच परमेश्वराचे लेकरं आहे. हा जातीवाद, हा जातीवाद्यामुळंच तर बाबासाहेबातला लोक मानत नाही.
ह्या जातीवाद्यामुळं बाबासाहेबाला लोक हिंसाचार करतात. बाबासाहेबांनी जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न यासाठीच केला, कारण आपल्याला माणसाच्या पोटी जन्म घेऊन आपण माणसासारखं जगता येत नसन, हे जात काय कामाची, म्हणून 25 डिसेंबरला मनुस्मृती हा ग्रंथ जाळला. हे तुम्हाला अकलीच्या पत्त्यावर माहीत काय आहे बे तुम्हाला? आ, माहीत काय आहे तुम्हाला? माणूस बनून बाबासाहेबांना चुकी केली, एवढे घाणेरडे विचार तुमचे. बाबासाहेबाच्या वंशाचे नाही तुम्ही आणि बाबासाहेबाचे लेकरं नाही आहे, हे मला असं वाटून राहिलं. बाबासाहेबाचे लेकरं राहिले असते ना तुम्ही, बाबासाहेबाच्या वंशाचे राहिले असते ना तुम्ही, असं केलं नसतं. तुम्ही एकच म्हटलं असतं, बेटा केलं ना तर ठीक आहे, चांगलं केलं, आता जग. तुला वाटत होतं ना की तुझ्या मुलीनं वाईट केलं, तर तुझ्या मुलीला एकच सांगायचं होतं, तुझा माझा रिश्ता तुटला, आता डबल यायचं नाही आपल्या घरी. तू तिकडे तुझ्या नवऱ्यापाशी काही कर, नवऱ्याच्या घरी जाय, मर का काही वाच, माणच्या घरी येणं नाही. तुझं आणि माझं नातं तुटलं, असं म्हणून द्यायचा होता विषय. पण त्या मुलाचा जीव कायले घेतला रे? तिला विधवा करून टाकलं. हा, तिला विधवा करून टाकलं. आता बरं वाटत असन, सुख वाटत असन मनाले, हा, सुख वाटत असन. फक्त दादा मला कमेंट करून सांगा, ही घटना कोण्या पद्धतीची आहे, काय आहे, नक्की कमेंट करून सांगा. मला अर्धवट सूचना माहीत आहे, जास्त माहीत नाही. त्या कारणामुळं मला त्या मुलाला न्याय द्यायचा आहे, मला त्या मुलाला न्याय द्यायचा आहे. तर मला नांदेडमधल्या जी प्रेम कहाणी आहे सक्षम, त्याला पण मला न्याय द्यायचा आहे. कारण दोन्ही भाऊ माझ्यासारखेच आहे, माझ्यासाठी आहे आणि माझ्या वंशाचे आहे. कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आहे, बाबासाहेबांचा वंशज आहे. कारण मी जातीभेद नसतो करत दादा, म्हणून सांगत आहे, मला सक्षमलाही न्याय द्यायचा आहे, तर छत्रपती संभाजीनगरमधल्या त्या मुलाला पण न्याय द्यायचा आहे मला दादा. मला नक्की कमेंट करून सांगा दादा, घटना कशी घडली, काय घडली, कमेंट करून सांगा दादा. पूर्ण घटना कोणाला माहिती असेल तर मला इनबॉक्समध्ये माहिती द्या, मेसेज करा आणि मला कॉल करा, काही करा, मी नंबर देतो तुम्हाला. मला पुरी माहिती द्या आणि त्या माऊलीला मी न्याय देणार, कारण मी त्या माऊलीचा लेकरू आहे मी. तसं सक्षमचा लहान भाऊ आहे, मोठा भाऊ आहे मी, तसं त्या माऊलीचा पण लहान किंवा मोठा भाऊ असणारच. दादा, मला सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करून सांगा घटना का आहे, का कोण्या पद्धतीची आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय.